नमस्कार मंडळी, आज आपण अशी मऊ लुसलुशीत गुबगुबीत अशी पुरणपोळी, भजी, पापड, मस्त असं होळी स्पेशल पुरणपोळी थाळी बनवणार आहोत. आज एका तासाच्या आत ही संपूर्ण थाळी कशी बनवायची स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला टिप्स ट्रिक्स देत कसा हा स्वयंपाक लवकरात लवकर बनवायचा हे सर्व तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जे आहे डाळ आपल्याला 2 वेळा स्वच्छ धुवून भिजत ठेवायची आहे. इथे मी 15 ते 20 मिनटं भिजत ठेवली होती. त्यानंतर कुकरमध्ये 2 ग्लास पाणी छान उकळत ठेवायचं आहे. पाणी उकळलं की त्यामध्ये 1 चमचा तेल, अर्धा चमचा हळद आणि आपण भिजवलेली डाळ जी आहे ते मी 1 वाटी वापरलेली आहे. 1 वाटीमध्ये 7 पोळ्या माझ्या झालेल्या आहेत फ्रेंड्स. इथे एक ट्रिक आहे, आपले जर पाणी बाहेर येत असेल कुकरमधून शिट्ट्या होताना तर असा एक चमचा आतमध्ये ठेवून द्यायचा आहे, ज्यामुळे तुम्हाला मी दाखवते की पाणीसुद्धा आपलं बाहेर आलेलं नाही आहे. तर कुकर थंड होते तोपर्यंत आपण छान अशी कणिक मळून घेऊया. इथं 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. मैदा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर पोळ्या परफेक्ट येत असतील तर नाही घेतलं तरी चालेल. जे नवशिके आहेत, ज्यांना पुरणपोळी जमत नाही, फाटते, तर त्यांनी थोडंसं मैदा नक्की घाला. चवीनुसार थोडंसं मीठ, 1 चमचा तेल, अर्धा चमचा हळद, थोडं थोडं पाणी टाकत मऊ आपल्याला हे कणिक जे आहे ते मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, इथे एक मी टिप देईन की कणिक मळताना असं भांडं आपण वापरायचं आहे, ज्यामुळे काय होतं तुम्ही बघू शकता साधारण 1 ते 2 मिनिटाच्या आत माझं कणिक जे आहे ते मळून रेडी झालं आहे. तुम्ही परातीत आणि ताटात जर मळलं तर खूप वेळ लागतो कणिक मळायला. असं भांडं जर तुम्ही वापरलं तर त्यामध्ये कणिक लवकर मळली जाते. छान तेल लावून कणिकसुद्धा आपण साईडला ठेवूयात. आता कुकर आपलं गार झालेलं आहे. आपण बघूयात डाळ आपली कशी शिजली आहे. डाळ आपली परफेक्ट शिजलेली आहे फ्रेंड्स. आता आपण आमटीसाठी जो कट लागतो तो साईडला काढून घेऊयात आणि डाळीला आपण चटका देऊयात, ज्याला आपण म्हणतो पुरणाला चटका देऊयात. तर त्यासाठी इथं एका कढईमध्ये डाळ जी आपण गाळून घेतलेली आहे ती घेऊया. थोडं 1-2 मिनटं त्याला परतून घेऊयात, त्यातलं पाणी छान अटेल. इथं 1 वाटी जर डाळ असेल तर 1 वाटी गूळ मी वापरलेला आहे. तुम्ही थोडंसं जास्त घेऊ शकता, पण हे परफेक्ट प्रमाण आहे. एक वेळेस कमी घेऊ शकता, पण जास्त जर घेतलं तर पुरण थोडंसं पातळ होण्याची शक्यता असते. तुम्हाला जर जास्त गोड लागत असेल तर तुम्ही गुळवणी करू शकता. तर इथं छान असं मंद आचेवर सतत ढवळत पुरण खाली लागू न देता इथं मी परतून घेतलेलं आहे. पुरण छान आटलं की त्यामध्ये जायफळ आणि वेलची पूड मी टाकलेली आहे. छान नीट मिक्स करून घेऊया आणि आपलं पुरण जे आहे आता परफेक्टली तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी ना घट्ट ना पातळ, परफेक्ट आपलं पुरण तयार झालेलं आहे. इथं पुरणाची जाळी घेतलेली आहे. अशा ग्लासच्या साहाय्याने गरम गरम असतानाच अगदी 5 ते 8 मिनिटात माझं 1 वाटीभर पुरण जे आहे ते तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता 1 वाटी गूळ आणि 1 वाटी डाळ यामध्ये साधारण एवढं पुरण झालेलं आहे, ज्यामध्ये आपण मीडियम साईजच्या 5 ते 7 पुरणपोळ्या आरामात बनवू शकतो. तर ही वाटीचं प्रमाण माझं मी हे वापरलेलं आहे.
तर चला, आपली डाळ पण शिजली आहे, पुरण पण तयार आहे. आता आपण कटाची आमटी आणि भाजीकडे वळूयात. तर इथं आमटीसाठी मी सोलापूर स्पेशल, माझं माहेर स्पेशल मी करणार आहे. ज्यासाठी गॅसवरती डिरेक्ट एक कांदा आपल्याला असा फ्लेमवरती भाजून घ्यायचा आहे आणि तो छान खलबत्त्यात आपल्याला ओबडधोबड ठेचून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर सोलापुरी आमटी, कटाची आमटी खूप सुंदर लागते फ्रेंड्स, एकदा या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. तर खलबत्त्यात मी छान असं ह्याला वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला भाजी आणि आमटीसाठी लसूण लागणार आहे, ते सुद्धा मी खलबत्त्यातच ठेचणार आहे. खूप छान चव येते फ्रेंड. मिक्सरचा वापर न करता तुम्ही पाटा किंवा खलबत्ता यामध्ये एकदा लसूण वाटून बघा. तर त्यासाठी लसूण, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि थोडा आल्याचा तुकडा मी खलबत्त्यात छान असं ठेचून घेतलेला आहे. आई आजी वगैरे म्हणायचे की आधी पुरण शिजून घ्यायचं आणि कणिक मळून मगच लसूण कांद्याला हात लावायचा, ज्यामुळं आपली पुरणपोळी फाटत नाही, अगदी व्यवस्थित होते. तर आता माझं आलं लसूण वाटून झालेलं आहे. आता मी कटाची आमटी करणार आहे. पुरण पण आपलं तयार आहे. कणिक आणि पुरण एका साईडला ठेवायचं आहे, जेणेकरून लसूण आणि कांद्याचा हात लागणार नाही. इथं कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. जिरं, मोहरी, कढीपत्ता, त्यानंतर आपण वाटलेलं आलं लसूण कोथिंबीर यांची एकत्रित पेस्ट, त्यानंतर आपण जो कांदा वाटून घेतला खलबत्त्यात भाजलेला तो सुद्धा आपण आता तेलात टाकणार आहोत. तर छान असं याला एक मिनिटभर आपण परतून घेऊयात व्यवस्थित. ठीक आहे, कांदा आपण डायरेक्ट फ्लेमवर भाजल्यामुळे जास्त काही त्याला भाजायची गरज नाही आहे. आता आपण लाल तिखट टाकूयात, थोडंसं कांदा लसूण चटणी टाकूयात. कांदा लसूण चटणी ऑप्शनल आहे फ्रेंड्स, तुम्ही नुसतं लाल तिखट जरी घातलं तरीही कटाची आमटी एकदम सुंदर होते. त्यानंतर एक 10 ते 15 मिनटं मी चिंच जी आहे गरम पाण्यात भिजत घातली होती, तर ते चिंचेचं पाणी मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. चिंच थोडीशी अशी हे कुस्करून घ्यायची आणि फक्त त्याचं पाणी टाकायचं आहे. यामुळे कटाच्या आमटीला एक मस्त चव येते फ्रेंड्स, तुम्ही नक्की घाला. आता हे छान मिक्स झालं की आपण जे कट काढलेलं आहे डाळ शिजवताना जे पाणी काढलं होतं ते पाणी आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. परफेक्ट. तुम्हाला किती हवी आहे आमटी त्यानुसार तुम्ही थोडंसं पाणी वरून ॲड करू शकता, पण शक्यतो गरम पाणी ॲड करा. छान मिक्स करून झालं की आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करूयात आणि आता ह्याला छान अशी एक दणदणीत उकळी येऊन द्यायची आहे किंवा तुम्ही पलीकडे बारीक गॅसवर ह्याला ठेवू शकता. आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. आपला स्वयंपाक लवकर होण्यासाठी आपण पहिला काय करायचं आणि नंतर काय करायचं हे बघतोय. तर कटाची आमटी उकळायला आपण दुसऱ्या एका बारीक गॅसवरती ट्रान्सफर करूयात, कारण कटाची आमटी जेवढं छान उकळेल तेवढी त्याची टेस्ट जी आहे ती मस्त होते. तर याला मी बारीक गॅसवर ठेवते आणि आता आपण भाजी करून घेऊया. तर कोल्हापुरात आपण पिवळ्या बटाट्याची भाजी बनवतो, पण आपल्या सोलापूरमध्ये इथे कांदा आणि सॉरी बटाटा आणि वांग्याची सुक्की भाजी बनवतात. तर ती भाजी मी आज इथं पिवळा बटाटा न करता वांग बटाट्याची सुक्की भाजी करणार आहे. तर कढईमध्ये 2-3 चमचे तेल, जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिंग, 2 मोठे उभे चिरलेले कांदे, त्यानंतर आपण खलबत्त्यात ठेचलेलं लसूण कोथिंबीरचं मिश्रण आणि एक मोठा टोमॅटो छान असं तेलावरती परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतताना थोडंसं मीठ टाकूया, जेणेकरून टोमॅटो आपलं पटकन शिजेल आणि एकजीव होईल आपलं मिश्रण. तर छान असं परतून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा हळद. हे मिश्रण मिक्स झालं, आता आपण टाकूयात अर्धा चमचा हळद, लाल तिखट, थोडंसं कांदा लसूण चटणी. हे सर्व आता नीट मिक्स करून घेऊयात. सोलापूरला ह्या चटणीला काळं तिखट असं म्हणतात फ्रेंड्स. बटाटे जे आहेत ते 2 बटाटे मी सोलून असे उभे काप केलेत आणि वांग्याचे सुद्धा मी उभे काप केलेत. तर सगळ्यात आधी आपल्याला बटाटा घालायचा आहे, कारण बटाट्याला शिजायला वेळ लागतं आणि वांगं जे आहे ते पटकन शिजतं. तर बटाटा आधी आपण फोडणीत घालून नीट मिक्स करून वाफेवरती एक 5 ते 7 मिनटं छान असं वाफेवरती बटाटा जो आहे तो आपण शिजवून घेणार आहे. तर असं ताट ठेवून द्यायचं आहे, वरती पाणी घालायचं आहे, जेणेकरून वाफेवरती आपला बटाटा शिजेल आणि लागलंच पाणी तर वरचं ताटातलं गरम पाणी आपल्याला भाजीमध्ये ओतता येते, जेणेकरून आपली फोडणीसुद्धा खमंग राहील. तर बटाटा थोडा छान परतून झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वांगी ॲड करूयात. परफेक्ट. तर इथं मी 2 बटाट्यासाठी 3 ते 4 वांगी घेतलेले आहेत. वांग्याचा आकार कसा आहे त्यानुसार तुम्ही समप्रमाणात सुद्धा घेऊ शकता. आता वांग्याला थोडंसं जास्त वेळ लागत नाही, एक 5 ते 7 मिनटं आणखीन थोडा वेळ परतून घेऊयात वाफेवरती आणि आपलं इथं वांग बटाटा मस्तपैकी तयार होईल. तर आपण चेक करूयात. इथं थोडंसं आपण चवीनुसार गूळ ॲड करूयात. वांगं करताना फ्रेंड्स कधीही चिमूटभर तुम्ही साखर किंवा थोडंसं गूळ नक्की घाला, वांग्याची टेस्ट खूप छान लागते. चवीनुसार मीठ घालूयात आणि वांगं आपण चेक करून बघूयात शिजलंय का. त्यानंतर बटाटा पण चेक करूया शिजलंय का. तर तुम्ही बघू शकता दोन्ही थोडं थोडं अर्धी बटाटा थोडंसं जरासं कच्चं आहे, त्यामुळं ताटातलं थोडं पाणी टाकून मी आणखीन एक 5च मिनटं ह्याला वाफून घेणार आहे. मस्त. तर तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, 5 मिनिटानंतर परफेक्ट अशी आपली झणझणीत अशी मस्त वांग बटाट्याची भाजी तयार आहे. तर कटाची आमटी झाली, भाजी झाली. कटाची आमटी आता बंद करूयात आणि आपण आता पापड तळून घेऊयात. तर पापड छान कुठले कुठले आपल्याला हवे ते तळून घ्यायचे. इथं मी उडदाचं पापड आणि पोह्याचं पापड तळून घेणार आहे. तुम्हाला कुरडई वगैरे आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही तळून घ्यायचं आहे. तर पुरणपोळी जी आहे ते आपण अगदी शेवटला करणार आहोत, म्हणजे गरम गरम मऊ लुसलुशीत पोळी आपल्याला खाता येईल. तर इथं पापडसुद्धा माझे तळून झालेले आहेत फ्रेंड्स. आता मी भजीसाठी बॅटर तयार करणार आहे. तर त्यासाठी मी काय करणार आहे, एका बाउलमध्ये 2 वाटी बेसनचं पीठ घेणार आहे.
ज्यामध्ये बेसन जे आहे ते थोडं हिरा बेसन वापरते मी, थोडंसं मोकळं करून घ्यायचं आहे, आतमध्ये आपल्याला गाठी वगैरे नको आहेत. त्यानंतर बेसन छान मोकळं केल्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूयात. त्यानंतर एक अर्धा चमचा ओवा आहे असा कुस्करून घालायचा आहे, छान अशी टेस्ट येते याला. आणि आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आधी एक बॅटर तयार करायचं आहे. परफेक्ट बॅटर जे आहे ते आपलं छान असं नीट हाताने मिक्स करायचं आहे. एरिएशन मस्त तयार व्हायला पाहिजे फ्लफी, तर आपले भजी जे आहेत ते एकदम मस्त होतात, हलके होतात. तर हे बॅटर आता आपलं तयार झालेलं आहे. वरून आता आपल्याला जे काही भजीमध्ये घालायचं आहे ते घालू शकतो. तर इथं मी कांद्याची भजी करणार आहे, त्यासाठी इथं एक हिरवी मिरची बारीक चिरलेली, त्यानंतर आलं लसूण जे वाटलं होतं त्यातलं थोडं मी साईडला काढून घेतलं होतं, उभा चिरलेले 2 कांदे आणि भरपूर अशी कोथिंबीर छान असं ह्या बॅटरमध्ये मिक्स करून कांदा आपल्याला छान कुस्करून घ्यायचा आहे. आता हे बॅटर तयार झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा ॲड करायचा आहे. परफेक्ट. सोडा घातल्यानंतर आपल्याला थोडंसं ह्याच्यामध्ये हळद आणि लाल तिखटसुद्धा टेस्टसाठी आणि कलरसाठी ॲड करायचं आहे. तर इथं लाल तिखट आणि हळद मी घातलेलं आहे. अख्खे जिरे थोडेसे घातले, दाताखाली आल्यावर खूप छान लागतात भजीमध्ये. आता हे सर्व बॅटर नीट मिक्स करूया आणि तेल इकडं पलीकडे मी गरम करायला ठेवलं होतं, तर ते आता आपण भजी चमच्याच्या सहाय्याने सोडून घेऊयात. परफेक्ट. तर भजी इथं सोडून घेते फ्रेंड्स. आपले पापड रेडी आहेत, कटाची आमटी रेडी आहे, त्यानंतर भाजी रेडी आहे. आता फक्त आपलं पुरणपोळी करायची राहिलेली आहे. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, स्टेप बाय स्टेप अगदी 1 तासाच्या आत तुम्ही जर व्यवस्थित नियोजन केलं तर 1 तासाच्या आत आपली पुरणपोळीची थाळी परफेक्टली तयार होते. तर आता हे दुसरं बॅचसुद्धा मी घालून घेते आणि आपले भजी जे आहेत ते इथं अगदी थोड्याच वेळात तयार झालेले आहेत. तर भजी झाल्यानंतर आता आपण छान असं पुरणाच्या पोळ्या करण्यासाठी वळूयात. हे भजीचं जे कांदा लसूण जे आपण हात वगैरे लावलेलं आहे ते सर्व एक साईडला करूयात आणि पुरणपोळीची तयारी करूयात. परफेक्ट. तर इथं कणिक तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, एकदम मऊ लुसलुशीत छान भिजलेली आहे. तुम्ही याच्यात तेल पोळ्यासुद्धा करू शकता, पण आज मी पिठापासून बनवणार आहे. तर पुरणाचा मी छान गोळा घेतला आहे आणि असं खोबण करून त्यामध्ये पुरण छान भरून घेतलं आहे आणि हाताच्या साहाय्याने बघा असं थापत थापत थोडासा आकार मोठा करायचा आहे, जेणेकरून आपलं जे आहे पोळी व्यवस्थित लाटता येईल. तर पोळी आपल्याला थोडं थोडं सरकत हलक्या हाताने आपल्याला हे लाटायचं आहे फ्रेंड्स, जास्त दाब द्यायचं नाही आहे. तुम्ही कणिक बघू शकता फ्रेंड्स किती मस्त फिरते आहे, कारण आपण थोडंसं मैदा ह्याच्यामध्ये ॲड केलं आहे आणि परफेक्टली आपली कणिक जी आहे ती भिजून तयार आहे. पोळी तुम्ही बघू शकता फ्रेंड्स केवढी मोठी लाटलेली आहे. जवळपास माझा पोळपाट जे आहे ते भरलेला आहे. तव्यावर टाकताना सुद्धा तुमच्या लक्षात येईल की तवासुद्धा पूर्ण भरेल माझी, एवढी मोठी पोळी मी लाटलेली आहे. तर पुरणपोळीचं काय आहे फ्रेंड्स, एकदम बारीक पोळी कधीही लाटायची नाही, कारण ती पुरणपोळी नाही लागत, चपातीसारखी लागते. पुरणपोळी ही नेहमी थोडीशी जाड ठेवायची.
तरच ती पुरणपोळी गुबगुबीत छान मस्त लागते. पूर्वी काय म्हणायचे पूर्वीचे लोक की पुरणपोळी जी आहे ओळखायची कशी, तर ती घडी घातल्यानंतर आतमध्ये एक चांगला खोबण करून खड्डा करून त्यामध्ये छान असं 2-3 पळी तूप बसायला पाहिजे, तेव्हाच ती पुरणपोळी मस्त झाली असं म्हणायचे. तर आपण तितकं पुरण नाही भरणार, पण ॲटलिस्ट एवढी गुबगुबीत पोळी तर आपल्याला नक्कीच बनवायची आहे, तरच ती पुरणपोळी लागणार आहे. जास्त पातळ आपल्याला पुरणपोळी लाटायची नाही आहे. तुम्ही बघू शकता अगदी काही मिनिटात माझी पोळी जी आहे ती तयार आहे. दुसरी पोळीसुद्धा मी तुम्हाला लाटून दाखवते आणि इतकी मऊसूत फ्रेंड, दुसऱ्या दिवशीसुद्धा आपली पोळी एकदम मऊ लुसलुशीत राहणार आहे, अजिबात कडक होणार नाही अशी आपली पुरणपोळी झालेली आहे. तर आता दुसरी पोळीसुद्धा मी तुम्हाला लाटून दाखवते की किती इझिली अगदी 1 मिनिटाच्या आत माझी पुरणपोळी पोळपाट भरून तयार झालेली आहे. ना फाटली ना तुटली, कुठं चिटकली, काहीच झालेलं नाही आहे. परफेक्ट असं कणिक आणि परफेक्ट असं पुरण असल्यामुळं पोळी करताना आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही. तर तुम्ही बघू शकता अगदी बोलत बोलत 2-3 वाक्य बोलत बोलत माझी इथं पुरणपोळी तयार झालेली आहे. तर आता ह्या पोळीलासुद्धा बघा तव्यावरती मी ट्रान्सफर करते. तुम्ही बघू शकता तवा माझा केवढा मोठा आहे फ्रेंड्स आणि पुरणपोळी माझी केवढी आहे. अगदी जराशी कमी आहे तवा भरण्यासाठी अशी पोळी मी लाटलेली आहे, तीही न तुटता. तर आता छान पलटून घेऊयात. तेल तूप तुम्हाला काय लावायचं आहे ते लावू शकता आणि मस्त अगदी काही मिनिटात टम्म असे फुगलेली आपली पुरणपोळी आहे ती तयार होते. तर फ्रेंड्स, थाळीतले आपले ऑलमोस्ट सर्व पदार्थ झालेले आहेत. पुरणपोळी, भाजी, कटाची आमटी आणि भजी, पापड. तर आपण पांढरा भातसुद्धा साईडला मी एका कुकरला लावून घेतला होता. तर आपली थाळी पूर्ण रेडी आहे नैवेद्यासाठी. तर आता आपण थाळी लावून घेऊयात. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल फ्रेंड्स तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. काही चुकत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा इथं उडदाचं पापड, त्यानंतर पोह्याचं पापड घेतलेलं आहे. तुम्ही कुरडईसुद्धा घेऊ शकता. छान कांदा भजी, पांढऱ्या भाताची मूद, मस्त अशी सोलापूर स्पेशल कटाची आमटी. आमच्या इकडं दूध पोळी खातात, त्यामुळे दुधावरती मस्त तूप घातलेलं आहे मी, परफेक्ट. त्यानंतर वांगं आणि बटाट्याची मस्त तोंडी लावण्यासाठी सुकी भाजी आणि तयार केलेली आपली मऊ लुसलुशीत गुबगुबीत पोळी. तुम्ही बघू शकता किती जरी दाबली तरी माझी पोळी जी आहे ती तुटत नाही आहे. अगदी मस्त मऊ लुसलुशीत झालेली आहे. अगदी दुसऱ्या दिवसापर्यंत सुद्धा आपली पोळी मऊ राहणार आहे. आणि कन्सिस्टन्सी, थिकनेस तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, किती गुबगुबीत माझी पोळी झालेली आहे. मस्त लोणकड तूप त्यावरती लावूयात आणि मस्त आपली थाळी जी आहे पुरणाची अगदी एका तासाच्या आत फ्रेंड्स लोड न घेता आपली थाळी जी आहे ती तयार आहे. थोडंसं नियोजन, आधी थोडंसं लसूण वगैरे सोलून जर तुम्ही ठेवलात, थोडंफार तयारी जर तुम्ही करून ठेवली तर ही थाळी तुम्ही एक तासाच्या आत नक्की बनवू शकता. पण पुरण आपल्याला आधी रेडी करायचं आहे, कणिक म्हणून साईडला ठेवायचं आहे आणि मग आपण भाजी आमटी स्टेप बाय स्टेप कुकर असं भजी पापड करून ही थाळी बनवू शकता. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. धन्यवाद.